याचा अर्थ काय आहे? ताकद असावी लागते, हिंमत असावी लागते. अरे, छत्रपती शिवरायांनी काय सांगितलं? मला लढणारे हवे, रडणारे नाही. 2.5 वर्ष घरामध्ये बसून कोमट पाणी पीत केवळ जे रडत होते, त्यांच्या काळामध्ये उद्योग या ठिकाणी येऊ शकत नाही. उद्योग आणण्याकरता ताकद लागते, शक्ती लागते. ती आम्ही या ठिकाणी आणून दाखवली आणि डंके की चोट पर आम्ही महाराष्ट्राला पुढे घेऊन गेलो. पण माझा सवाल आहे, तुमच्या काळात का आले नाही उद्योग? जर यांच्या काळामध्ये त्यांचे पोलीसच देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या घरासमोर बॉम्ब ठेवणार असतील आणि 100-100 कोटीची वसुली करणार असतील, तर अशा राज्यात कोणी उद्योग लावायला येईल का? अरे, तो सचिन वाझे माझ्याकडे उद्धवजींनी मंत्र्यांना पाठवलं होतं सरकारमध्ये असताना. म्हणाले, सचिन वाझेला परत घ्या. मी म्हटलं, घेणार नाही, क्रिमिनल आहे, मी याला घेणार नाही. सरकार बदललं, उद्धवजी झाले, त्या सचिन वाझेला त्यांनी पुन्हा परत घेतलं. त्यांना विचारलं, अरे, सचिन वाझेला तुम्ही परत घेतलाय, त्याचा रेकॉर्ड खराब आहे, तो या ठिकाणी ऍक्टिव्हिटी करतोय. काय म्हणाले? सचिन वाझे काय लादेन आहे का? सचिन वाझे काय? शेवटी तोच सचिन वाझे या ठिकाणी बॉम्ब ठेवताना आणि त्या हिरेंची हत्या करताना त्या ठिकाणी सापडला. त्यामुळे बंधू भगिनींनो, यांना महाराष्ट्र चालवता येत नाही, यांना मुंबई चालवता येत नाही आणि देश चालवायच्या गोष्टी करतायत.